आपल्या संस्कृतीतलं प्रत्येक व्रत म्हणजे फक्त उपवास किंवा परंपरा नाही, तर त्यामागे दडलेली असते एक सुंदर कथा आणि एक सखोल अर्थ. तर हरतालिका हे नाव ऐकलं की बहुतेकांच्या मनात पहिला विचार येतो, अरे हे व्रत म्हणजे पतीसाठीच. पण बरं का, हरतालिका म्हणजे एका सखीच्या धाडसातून जन्मलेली प्रेमकथा. तर हरण म्हणजे नेणं आणि आलिका म्हणजे सखी, म्हणूनच या व्रताचं नाव पडलं हरतालिका. आणि उत्तर भारतामध्ये याला तीज सुद्धा म्हणलं जातं. तर त्यामागची इंटरेस्टिंग कथा अशी की राजा हेमवान म्हणजे पार्वतीचे वडील जेव्हा पार्वती लग्नायोग्य झाली तेव्हा तिच्या वडिलांनी तिचं लग्न त्यांच्या मर्जीने ठरवून टाकलं. पण पार्वतीच्या मनात मात्र एकाचाच अधिराज्य होतं, ते म्हणजे आपल्या शंकराचं. त्यामुळे हा निर्णय तिच्यासाठी असह्य झाला. मात्र तिच्या मनातली ही घालमेल, भीती आणि तगमग तिच्या जवळच्या सखीला जाणवली आणि इथे खरी मैत्री समोर आली. तिच्या सखीने सगळं धैर्य एकवटलं आणि घर, समाज, अगदी वडिलांचा रोष याचा विचार न करता ती पार्वतीला घेऊन जंगलात निघाली. तिनं पार्वतीला जगाच्या नजरेपासून लपवलं. हीच होती खरी साथ, खरं धाडस. जंगलात पार्वतीनं आपल्या हाताने शिवलिंग घडवलं. अन्नाचा एक घास नाही, पाण्याचा एक थेंब नाही, फक्त अखंड श्रद्धा आणि अढळ प्रेम घेऊन तिनं कठोर तपश्चर्या सुरू केली. पार्वतीचा निर्धार, तिचं प्रेम, तिचा निस्सीम विश्वास पाहून अखेर शंकरही प्रसन्न झाले आणि पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारलं. पार्वतीचा हा निर्धार आणि प्रेम पाहून शेवटी तिच्या वडिलांनी सुद्धा तिचा निर्णय स्वीकारून त्यांच्या लग्नाला परवानगी दिली आणि अशा प्रकारे आपल्या शंकर पार्वतीचा विवाह संपन्न झाला. तेव्हापासूनच हरतालिका तीज हे व्रत सुरू झालं. या व्रतात भाद्रपद शुक्ल तृतीयाला सूर्योदयापासून ते दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत उपवास करतात. विशेष म्हणजे या दिवशी ना अन्न ना पाणी, अगदी एखादं फळ सुद्धा घेतलं जात नाही. खूप कडक उपवास असतो हा. पूर्ण जागरण करून पार्वती शंकराचं पूजन केलं जातं. त्यासाठी पार्वती आणि शिव यांची सुंदर मूर्ती किंवा मातीचं शिवलिंग तयार करून त्याची भक्तिभावाने पूजा केली जाते. असं मानलं जातं की या व्रतामुळे स्त्रीला पार्वतीसारखं अखंड सौभाग्य लाभतं आणि तिच्या मनासारखा पती मिळतो. पण खरी शिकवण यातून मिळते ती म्हणजे हरतालिका ही केवळ पतीसाठीचं व्रत नाही, तर ती आहे एका सखीच्या धाडसाची आठवण. त्या काळी एक मैत्रीण आपल्या मैत्रिणीच्या सुखासाठी पुढे सरसावते आणि तिचं आयुष्य बदलून टाकते. म्हणजेच हरतालिका आपल्याला सांगते, खरी मैत्री ही आयुष्यात कधी कधी देवदूतासारखीच असते. म्हणून पुढच्या वेळेला जेव्हा तुम्ही हरतालिका तीज ऐकाल तेव्हा लक्षात ठेवा, ही केवळ उपवासाची परंपरा नाही, तर ही आहे प्रेम, श्रद्धा आणि मैत्रीची खरी कहाणी. तर हरतालिकेनंतर दुसऱ्या दिवशी येतं आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन. पण खरी गंमत काय माहितीये? आपल्या बाप्पाच्या पाठोपाठ अजून दोन खास पाहुण्यांचं स्वागत आपण करतो, त्या म्हणजे गंगा आणि गौरी.
पण या गंगागौरी नक्की कोण आहेत आणि त्याचं बाप्पाशी आणि आपल्या परंपरेशी काय गूढ नातं आहे, याचं उत्तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळेल, तर ते नक्की जाणून घ्या. आणि अशाच आपल्या संस्कृतीतल्या खऱ्या कथा, त्यामागचे सुंदर अर्थ आणि लग्न सोहळ्याचं खरं वैभव जाणून घ्यायचं असेल तर सबस्क्राईब करा Wedding Gharला. आपण भेटूया लवकरच.